शॉर्टकटमध्ये घेऊ. हां.
जे आज निकाल लागलेला आहे, मला वाटते खरे अर्थाने बाळासाहेबांचे जे विचार आमच्या maharashtra ला त्यांनी दिले आहे एवढे वर्षापासून, जे प्रत्येक व्यक्ती या maharashtra मध्ये राहणार आहे त्यांचे डोक्याचे, त्यांच्या रक्तामध्ये त्यांचे विचार आहेच आणि त्यांचे विचारांचा आज रिझल्ट लागला आणि आम्ही सगळे हिचं स्वागत करतो आहे. आणि जे सकाळ उठून ते जे बोलत होते की निकाल येऊ द्या मग पाहू, निकाल येऊ द्या, हे सगळे अपात्र होतील, मुख्यमंत्री बदलतील, हे सगळे दिवसात स्वप्न पाहण्यावाले जे पाहतात त्या लोकांचे विचार होते. पण या ग्राउंडवर कोणाच्याही अशी विचारधारा कुठेच नव्हती. आणि जे संविधानाला धरून आणि ज्या पक्षाची विचारधारा आणि जे खरे शिवसैनिक म्हणजे एकनाथ शिंदेजी, ज्यांनी बाळासाहेबांसोबत सतरंजापासून उचलण्याचं काम या पार्टीसाठी केलं, आज खरे अर्थाने कार्यकर्त्याचा निकाल या पद्धतीने लागू शकते आणि कोणताही कार्यकर्ता कोणत्याही पक्षात काम करताय त्यांना अशी पद्धतीची न्यायाची अपेक्षा या सरकारकडनं, न्यायालयाकडनं हा अपेक्षित असते. आणि जेही लोक म्हणताय uddhav thackeray जी, त्यांनाही मी विचार एक प्रश्न आहे माझं, तुम्ही जेव्हा अयोध्याला एक प्रायव्हेट प्रॉपर्टी कोणाचा म्हणत आहे, देव हा कोणाची नाही आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल आस्थाच नाही आहे हे स्पष्ट दिसून पडते आहे. आणि बावीस नंतर हा देशाचा निकाल, देशामध्ये जे रामा रामाची जे स्थापना अयोध्यामध्ये होणार आहे त्या मूर्तीची आणि तिथून जे दिवाळीचं वातावरण होणार आहे, ऑपोजिशनची बोलती तशीच बंद हो जा-, होऊन जाणार आहे आणि खूप मोठा ब्लास्टही सुद्धा होईल.